नमस्कार मित्रांनो, आज आपण हिस्ट्रीमधील एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजेच गव्हर्नर पाहणार आहोत. तर आज आपण पहिला गव्हर्नर म्हणजेच वॉरन हेस्टिंग यांच्याबद्दल आपण बघूयात. तर वॉरन हेस्टिंग यांचा कार्यकाळ 1772 ते 1785. तसेच त्यांनी त्याच्या या 1772 ते 75मध्ये त्यांनी काय काय केले भारतामध्ये हे पाहूया. प्रथम तो 1772 ते 1774 बंगालचा शेवटचा गव्हर्नर होता. त्यानंतर 74 ते 85 बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल. वॉरन हेस्टिंगवर महाभियोगाचा खटला चालवण्यात आला होता. तर त्यांनी निर्माण केलेली पदे बघूयात आपण. 1772ला कलेक्टर पदाची निर्मिती, तसेच दुहेरी राज्यव्यवस्था बंद करून लिलाव पद्धत सुरू केली. 1776मध्ये ती बंद पडली. राजस्व मंडळाची स्थापना केली. महसूल बोर्ड व करवसुलीसाठी बोर्ड ऑफ रेव्हेन्यू. जिल्हास्तरावर फौजदारी व दिवाणी न्यायालयाची स्थापना. कलकत्त्यात सदर दिवाणी व सदर न्यायालय म्हणून. 1773च्या रेग्युलेटिंग ॲक्ट, त्यानुसार सर्वोच्च न्यायालयाची कलकत्ता येथे स्थापना. तर त्याचाच मित्र एलिना इम्फे म्हणून नेमणूक करण्यात आली होती सर्वोच्च न्यायाधीशपदी. 1774मध्ये परकीय व्यापार मंडळाची स्थापना 11 सदस्यीय म्हणून केली. तर परकीय व्यापाराचे व्यापार नेपाळ, भूटान यांच्याशी केले. पहिले मराठा युद्ध 1775 ते 82 याच काळात घडले. तर मराठा युद्धामध्ये झालेले तह सुरत, पुरंदर, वडगाव, सालबाई यावरती प्रश्न आलेला आहे मित्रांनो. कंबाईनमध्ये क्रमवारनुसार तह म्हणून. कोड ऑफ जिना नावाचे कायदेविषयक पुस्तक त्यांनी काढले. 1781मध्ये General in Council of Calcutta सर्वोच्च न्यायालय अधिकाराचे स्पष्ट विभाजन केले. 1774मध्ये पिट्स ॲक्ट आणला. पिट्स ॲक्टनुसार भारतामध्ये दोन मंडळे स्थापन, एक बोर्ड ऑफ कंट्रोल आणि board of director. Board of कंट्रोलमध्ये 6 सदस्य आणि डायरेक्टरमध्ये 24 सदस्य. तसेच याचा कार्यक्षेत्रात दुसरे म्हैसूर युद्ध 1780 ते 84, रोहिल्याचे युद्ध 1774, नंदकुमार प्रकरण, बनारस राजा जेतासिंग प्रकरण, अवधच्या बेगमचे प्रकरण. नंतर त्याने एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगाल 1784, William Jones Calcutta टाकसाळ सुरू केली, पण ती अयशस्वी झाली. मीठ बनवण्याचा अधिकार कंपन्यांना दिला. 1771मध्ये मदरसाची स्थापना, यावरती क्वेश्चन विचारण्यात आलेला आहे मित्रांनो.
तसेच हेस्टिंगचे अरबी आणि फारशी येत असून चार्ल्स विल्किन्सनने भगवद्गीतेचे रूपांतर इंग्रजीत केले. हेस्टिंगने संन्याशाच्या बंडावर नियंत्रण लादले. विवाहकर बंद आणि गुलामगिरी प्रथा समाप्त केली. महसूल वसुलीतील अधिकार पद्धत केली. जो जास्त कर देईल त्याला 5 वर्षासाठी कालावधी केला. नंतर 1777ला तो एक वर्षाचाच केला. पुढे तसंच 1774ला सर्व जिल्ह्यात सहा डिव्हिजन केले. प्रत्येक डिव्हिजनला एक कर समिती नेमली. अध्यक्ष कलकत्ता काउन्सिलिंग सदस्य असायचा. इंग्रज अधिकाऱ्याच्या मदतीसाठी डिव्हिजन दिवाण व जिल्हा नायब दिवाण नियुक्त. संपूर्ण हिशोब तपासण्यासाठी राजा वल्लभ हे भारतीय व्यक्तीची नेमणूक केली. 1784ला डिव्हिजन काउन्सिलिंग बंद. कलेक्टरचे कर वसुली अधिकार तसेच भारतीय कर्मचाऱ्यांना चार सदस्याचे रेव्हेन्यू बोर्ड वसुलीचे अधिकार मिळाले. तसंच निरनिराळ्या भागात जकात वसुली जकात नाके बसवले. कलकत्ता, हुगळी, ढाका, मुर्शिदाबाद, पटना. मॅकपर्सन 1 ते वर्ष 18 महिने हंगामी गव्हर्नर 35 जिल्ह्याची. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी IAS Ashu या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.